नमस्कार मंडळी, इन्कम टॅक्सचे रिटर्न आता आपण भरतोय आणि हे भरत असताना असं जाणवतं की बहुतांशी काही क्लायंटनी बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये ठेवी आपल्या वाढवलेल्या दिसतात. खरोखर ही चांगली गोष्ट आहे, आपलं सेव्हिंग, आपली गुंतवणूक ही वाढत चालली. पण ठेव ठेवत असताना काळजी कोणती घ्यावी एक लक्षात घ्या. बहुतांशी लोकांचं उत्तर असं येतं, ठेव ठेवण्यामागचं कारण ही अमुक ही पतसंस्था आहे, ती इन्कम टॅक्सला कोणतीही माहिती कळवत नाही, म्हणजे माझ्या ठेवी कुठं आहेत ही माहिती ती इन्कम टॅक्सला कळवत नाही, त्यामुळं मी तिथं ठेव ठेवलेली आहे. लक्षात घ्या, इन्कम टॅक्स आता दरवर्षी आपला आवाका वाढवत चाललेला आहे इन्कम टॅक्सचा. त्यामुळं कोणती संस्था त्याच्या आवाक्यात येईल हे आपल्याला सांगता येत नाही, त्यामुळे योग्य ती काळजी आपण घेतलीच पाहिजे. आता योग्य ती काळजी म्हणजे कोणती घ्यायची? संस्था फार जुनी आहे हे कारण चालत नाही, कारण जर आपण पाहिलं नुकत्याच एकशे तीन वर्ष चालू असलेल्या एका बँकेवर रिझर्व्ह बँकेने कारवाई केली आणि त्याचा लायसन्स त्यांनी रद्द केला आहे. त्यामुळे संस्था जुनी आहे किंवा नुकतीच स्थापन केलेली आहे याच्यावर ते ठरत नाही. संस्थेत ठेव ठेवत असताना आपण काय पाहायचं आहे? पहिली गोष्ट तर संचालक मंडळ, त्यांचा अनुभव, त्यानंतर त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं, ते निर्णय कशा पद्धतीनं घेत आहेत, त्यानंतर त्या बँकेत किंवा संस्थेत असलेला स्टाफ तो किती क्वालिफिकेशनचा आहे, स्टाफ दरवेळी बदलला जातोय का किंवा स्टाफ सोडून जाण्याचं प्रमाण त्यांचं किती आहे. त्यानंतर ठेवी ज्या आहेत या ठेवी कर्जासाठी वापरल्या जातात. एक लक्षात घ्या, कर्ज जे दिलं जातं हे आपण लोक जे ठेव ठेवतोय याच रकमेतून ती बँक किंवा संस्था कर्जदाराला कर्ज देत असते. त्यामुळं संस्थेचे मोठे कर्जदार कोण आहेत, संस्थेचा एन पी ए किती आहे, त्यानंतर आर बी आयचे जर काही गाईडलाईन्स असतील किंवा आर बी आयचे ऑडिट असतील याच्यात ज्या काही त्रुटी आहेत त्या त्यांनी पूर्ण केल्यात का, ऑडिट जे आहे जसं की इंटरनल ऑडिट आहे, स्टॅच्युटरी ऑडिट आहे, याचे कंप्लायन्सेस झालेत का, हे सुद्धा पाहणं एका ठेवीदाराचं काम आहे. एक बाब अशी लक्षात येते की जेव्हा सहकारी संस्थाचं ॲन्युअल ॲन्युअल जे आपण हे म्हणतो, मीटिंग म्हणतो, ज्याला आपण वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणतो, या सभेमध्ये सभासदांना सभा कोणत्या ठिकाणी ठेवली आणि जेवणाचा मेनू काय होता याचीच चर्चा जास्त असते. यापेक्षा संस्थेचं धोरण काय, संस्थेची वाटचाल कशी आहे, संचालक मंडळ कसं आहे यावर आपण जास्त लक्ष द्यायला हवं. जर विमा आपण पाहिली, विम्याची पॉलिसी जी ठेवीवर आपण पाच लाखाचा विमा म्हणतो, याच्यासाठी एक महत्त्वाची बाब अशी आहे की पाच लाखापर्यंतच्या ठेवी आपल्याला परत केल्या जातील विम्याद्वारे. पण या काही दोन चार दिवसात किंवा महिन्याभरात आपल्याला परत होत नाही. एखादी संस्था जर बुडाली आणि तिने जर हा विमा घेतला असेल तर तुम्हाला कमीत कमी तीन ते चार वर्षे लागतील पाच लाखापर्यंतची ठेव आपल्याला परत मिळण्यासाठी, आणि तीही बहुतांशी वेळा बिनव्याजी मिळते. म्हणजे आपल्याला फक्त पाच लाखापर्यंत मुद्दल परत दिलं जातं. ही गोष्ट झाली एका सर्वसाधारण सभासदाची. समजा तुम्ही ज्या पतसंस्थेत ठेव ठेवलेली आहे त्या पतसंस्थेने जर एखाद्या अशा बँकेत ठेव आपली ठेवली की जी बँक उद्या त्याच्या काही त्रुटींमुळं, चुकांमुळं बुडण्याची शक्यता आहे, तर त्या बँकेकडून तुम्ही ठेवलेल्या पतसंस्थेला सुद्धा पाच लाखापर्यंतचीच ठेव परत केली जाऊ शकते. त्यामुळं तुम्ही ज्या संस्थेत ठेव ठेवताय ती संस्था चांगली असून चालत नाही, तर ती संस्था ज्या बँकेत ठेवी ठेवते ती सुद्धा तितक्याच ताकदीची, तितक्याच चांगल्या पद्धतीनं हाताळली जाणारी बँक असायला हवी. त्यामुळं या सगळ्या काळजी किंवा या सगळ्या ज्या सूचना आहेत तुम्ही लक्षात ठेवा आणि काळजीपूर्वक आपला पैसा योग्य ठिकाणी गुंतवा. धन्यवाद.